पुणे जिल्हा आणि महानगर बॅडमिंटन संघटनेतर्फे पुणे जिल्ह्यातील गुणवंत बॅडमिंटनपटू आणि तांत्रिक अधिकाऱ्यांचा राज ठाकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे नियामक मंडळाचे अध्यक्ष doctor Gajanan Ekbote, P D M B एचे मानद सरचिटणीस सी ए रणजित नातू, सह सरचिटणीस सी ए आनंद जोशी, वरिष्ठ उपाध्यक्ष शशांक हळपे आदी यावेळी उपस्थित होते.
मानस आहे की आम्हाला एक बॅडमिंटनसाठी इंटरनॅशनल स्टेडियम, बॅडमिंटनचं म्युझियम, जिथं पुण्यामध्ये बॅडमिंटन झालं आणि ज्याचं नाव पुणा गेम होतं त्याच्यासाठी करायचं आहे. तर आम्ही बऱ्याच सरकारच्या यंत्रणांच्या मागं लागलो आहेत की आम्हाला त्यांनी काही जागा दिली पाहिजे आणि आम्ही ती कमर्शियल बेसिसवर घ्यायला तयार आहे, पण ती आम्हाला सिटी सेंटरमध्ये पाहिजे. तर राजसाहेबांना मी विनंती करतो की त्यांनी एकदा मनसे स्टाईलनी सांग सांगायला लागेल महानगरपालिकेला. ते जे म मनसे स्टाईलनी सांगितलं नाही तर हे काम होणारच नाही आहे. त्यांनी आणि आम्ही आम्ही अतिशय चांगली इंटरनॅशनल संस्था स्टेडियम बांधू शकतो. आम्ही काही जागा आयडेंटिफाय केले जिथं गव्हर्नमेंट वेगवेगळ्या पी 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 मॉडेलवर वेगवेगळ्या लोकांना काही जागा देतं आणि त्यांना सांगतं तुम्ही याच्यात दहा टक्के ई डब्ल्यू एस ठेवा, ह्याच्यात हे ठेवा. तर आम्ही त्यांना आता मागं लागलो आहे की तुम्ही स्पोर्ट्ससाठी पण काही जागा रिझर्व करा. दरवेळी ई डब्ल्यू एससाठीच तुम्हाला रिझर्व करायला पाहिजे असं काही नाही, काही प्रोजेक्टमध्ये तुम्ही स्पोर्ट्ससाठी सुद्धा जागा रिझर्व करू शकता. तर ते स्वतः खेळाडू असल्यामुळे त्यांनी त्यांच्या आम्ही थोडं मागं लागू शकतो आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडनं वेगळा वेळ मागू ही चर्चा करायला.
आपला हा जो सत्काराचा कार्यक्रम असतो याच्यामध्ये राजसाहेब असं आहे की आपल्या स्पर्धांमध्ये बक्षिसं तर सगळ्यांना मिळतात, कॅश प्राइजेस असतात, ट्रॉफीज असतात, पण त्या पुढे जाऊन पुणे जिल्हा आणि महानगर बॅडमिंटन संघटना ही या सर्व खेळाडूंना ज्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये उत्तम कामगिरी केलेली आहे यांना स्वतःच्या फंड्समधून रोख पारितोषिकं देत असतं. मला वाटतं अख्ख्या संपूर्ण भारतामधली एकमेव जिल्हा संघटना असेल की जो हा उपक्रम करते. आणि केवळ खेळाडू खेळाडूंसाठी असं नाही तर आपले अनेक पंच हे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती परीक्षा उत्तीर्ण होत असतात, मोठमोठ्या स्पर्धांमध्ये काम करत असतात, तर अशांचा देखील आपण सन्मान इथे करतो. आणि या पुढे जाऊन एक गोष्ट आपण दोन हजार अठरापासून सुरू केली, ती म्हणजे आपल्या प्रशिक्षकांना कायम साधारणतः दुर्लक्ष केलं जातं, कारण खेळाडू खेळतात, त्यांना बक्षिसं मिळतात, त्यांचे सत्कार होतात, पण प्रशिक्षकांकडे तेवढं लक्ष कदाचित दिलं जात नाही. त्यामुळे दोन हजार अठरापासून आपण एक पायंडा पाडला की आपले खेळाडू ज्या विविध स्तरांवर खेळतात त्यांनी त्या त्या स्तरावर जे जे म्हणून बक्षीस रक्कम जिंकली असेल त्या रकमेच्या दहा टक्के रक्कम ही आपण जिल्हा संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक प्रशिक्षकाला शिवाय देतो. लोकांना ऑब्जेक्शन असू शकतं, परंतु त्याचे इतिहास आपल्याला सांगतो राजसाहेब की या खेळाचा जन्म मूलतः पुण्यामधला. पुण्यामध्ये खडकी कॅन्टॉन्मेंटमध्ये जी ॲम्युनिशन फॅक्टरी आहे त्याच्या वेट कॅन्टीनमध्ये सन अठराशे सत्तरच्या सुमारास हा खेळ उदयास आला. त्याचे पहिले नियम इथे बनवले गेले आणि त्यामुळे ह्या खेळाचं मूळ नाव हे पुना गेम होतं आणि त्यामुळे तो जो पुना शब्द आहे तो फार महत्त्वाचा आहे. जगभरामध्ये याला पुना गेम म्हणून अजूनही ओळखलं जातं आणि तो वारसा टिकवण्याकरता म्हणून आपण खरं तर अजूनही संघटनेचं नाव इंग्रजीमध्ये तेच ठेवलेलं आहे. तर अशी आपली पी डी एम बी ए आम्ही इथे जमलेल्या सगळ्यांना काही कोणीतरी बाहेरचे लोक आहेत असं मानत नाही, सगळे आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत. तर आज या कार्यक्रमाला सुरुवात करताना प्रथमतः आपल्या संघटनेचे अध्यक्ष माननीय
माझे मित्र नरेंद्र जाधव पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांनाही असंच एका कार्यक्रमाला मी बोलवलं तर दुसऱ्या दिवशी त्यांना फोन आला की तुम्ही प्लॅनिंग कमिशनचे सदस्य झालेला आहात. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी आले. याच व्यासपीठावर आर आर पाटील आणि हर्षवर्धन पाटीलही होते आणि त्यांनी अशा शुभेच्छा त्यांना दिल्या की देवेंद्र फडणवीसांना की तुम्ही कायमच विरोधी पक्षात राहा. परंतु त्यानंतर आपण दोन हजार चौदा साली देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले पाहिले. चंद्रकांत दादा पाटलांचं तसंच यावेळा ते लवकर आले नाहीत म्हणून थोडक्यात वाचले इथे, नाहीतर त्यांना मी बोलवलं होतं खरं या इथं आमच्या कार्यक्रमाला, परंतु ते आले नाहीत, त्यामुळे थोडं बाका प्रसंग आला होता. किशोर शिंदे इथं आहेत माझे मित्र. त्यामुळे राजसाहेब ठाकरे आपण इथं आलेला आहात. आमची शिक्षकांनी स्थापन केलेली संस्था आहे, हे एक आधुनिक तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये काही मोजक्याच लोकांकडून, मोजक्याच नेत्यांकडून जनतेला अपेक्षा आहेत आणि त्यामध्ये राजसाहेबांचं नाव उज्ज्वल आहे. आणि त्यातून आज आमच्या सभागृहात तुम्ही आलेले आहात. लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन राऊंड the corner आहेत, त्यामुळे तुम्ही निश्चितपणे तुम्हाला चांगलं यश मिळेल. आणि शेवटी याच्यात पक्ष अभिनिवेश सोडून द्या, पण जनतेला काय पाहिजे असतं की जनतेचे प्रश्न आक्रमकपणे मांडणारा आणि सोडवणारा नेता आवश्यक असतो आणि ती क्षमता ही राजसाहेबांच्या मध्ये आहे. आणि म्हणून राजसाहेबांकडून, राजसाहेब तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. पुण्याला दुर्लक्ष करू नका. हा त्याचं पाहिलेलं आहे, तुम्ही ट्रॅफिकमध्ये स्वतःच अडकला होता, आणि विद्यापीठ चौकामध्ये ते मला त्यांनी सांगितलं, एक तास मी तिथं मला ट्रॅफिकमध्ये, म्हणजे पुण्याच्या समस्येचं पहिलं तुम्हाला आज कुठेतरी दर्शन झालं की हे केवळ तुम्ही थोडं दुर्लक्ष करताय पुण्यामध्ये, त्यामुळे होतं आहे असं मला वाटतं. तर याच्यापुढं पुण्याकडे आपण दुर्लक्ष करू नये, पुण्याकडे थोडं लक्ष द्यावं. केवळ अनिरुद्ध बोलवतोय म्हणून नाही, तर कधीकधी डॉक्टर एकबोटेसुद्धा तुम्हाला बोलवतील, त्यावेळी आपण हमखास आमच्या कार्यक्रमाला या. बॅडमिंटन कॉम्प्लेक्स जे आहे ते एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरू झालं आणि आमच्या संस्थेचे माजी विद्यार्थी अविनाश वाडदेकर यांनी ते सुरू केलेलं होतं सुरुवातीला, आणि ते मोठे उद्योगपती होते. आणि त्यावेळेला इंटरनॅशनल एक मोठी टुर्नामेंट या बॅडमिंटन कॉम्प्लेक्समध्ये झालेली होती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली. बेचाळीस वर्ष झाली. अनेक नामवंत आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडूंनी या बॅडमिंटन कॉन्स कॉम्प्लेक्सची फार मोठी स्तुती केलेली आहे. प्रकाश पडुकोण येऊन गेले, मला वाटतं नंदू नाटेकरही आपल्याकडे येऊन गेले, असे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू इथे येऊन गेले. आधुनिक सोयी या आपल्या बॅडमिंटन कॉम्प्लेक्समध्ये आहेत आणि नातू कुटुंबियांनी सर्वस्व आपलं या बॅडमिंटन कॉम्प्लेक्ससाठी समर्पित केलेलं आहे आणि त्यामुळंच कुठेतरी हे भव्य शिल्प उभं राहिलेलं असं मला वाटतं. मला असं वाटतं की हे बॅडमिंटन कॉम्प्लेक्स हे शिवाजीनगरमध्ये आहे. मागच्या वेळेसुद्धा माझ्या अध्यक्षतेखाली त्यांनी एक कार्यक्रम केला होता, मला वाटतं तो बोट क्लबला कार्यक्रम केला होता का रेसिडेन्सी क्लबला, त्यावेळेला मी सांगितलं होतं की अशा दहा बॅडमिंटन कॉम्प्लेक्सची गरज पुणे शहराला आहे. एकाच पुणे यांनी भागणार नाही, कारण आता ट्रॅफिकचे प्रश्न दररोज वाढत चाललेले आहेत. म्हणून फार हडपसर आहे, कात्रज आहे, पिंपरी चिंचवड आहे, औंध आहे, या भागातून खेळाडू खेळणार कुठे? तर त्या ठिकाणी तुम्ही थोडं उपनगरांमध्ये लक्ष द्या, असे अनिरुद्ध देशपांडे आणि रणजित नातू यांना मी सांगितलं होतं, पण त्यांचं थोडं दुर्लक्ष झालेलं दिसतं आहे. पण याच्याकडे, या सूचनेकडे तुम्ही लक्ष द्या. मी त्यांना हे सुद्धा ऑफरसुद्धा केलं होतं की आमच्या नुसतेच पुणे शहरामध्ये नाही तर पिंपरी चिंचवड, मोशी, चाकण, भोसे, पौड या ठिकाणीसुद्धा आमच्या मोठ्या ब्रँचेस आहेत. तर असे आमच्या बासष्ट युनिट्स आहेत आणि पासष्ट हजार विद्यार्थी आमच्या संस्थेमध्ये आहेत. मेडिकल कॉलेजच नाही, मग अशी राजसेवांना मी गमतीने म्हटलं की तुम्ही तुमचं मंत्रिमंडळ आलं की मला मेडिकल कॉलेज मिळेल, याची मला निश्चित खात्री आहे. बाकी.